इकडे बबनराव पाचपुते यांनी पक्षाला दिलेल्या सोडचिठ्ठीबाबत राष्ट्रवादीचे अध्यक्ष शरद पवार यांनी धक्कादायक खुलासा केलाय. बबनराव पाचपुतेंच्या कारखान्याला अर्थसहाय्य न केल्यानं त्यांनी पक्ष सोडला असं पवार म्हणाले. तर अजित पवारांनी पाचपुतेंवर टीका केली आहे.
आपण अनेक दिवस सांगून सुद्धा त्याच्यावर काही इलाज होत नाही आणि आपली दखल घेतली जात नाही. किंबहुना पार्टीमध्ये जो सुसंवाद असला पाहिजे तो सुसंवाद दिसत नाही. त्याचबरोबर पार्टी सुसंवादावरती आणि विश्वासावर चालते, तो विश्वास, ट्रस्ट एकामेकावरती राहिला नाही असं म्हटलं, म्हणून मी तुमच्यासमोर आलो, नाही तर मी यायचं कारण नाही.
आणि म्हणून पक्षाच्या अध्यक्षपदाची जबाबदारी नऊ वर्ष त्या ठिकाणी याची जबाबदारी मंत्रिपदाची, अनेकांना याच्या दहा टक्के सुद्धा गोष्टी आम्ही शकलेल्या नाहीत. आणि असं असताना पक्षानं अन्याय केला की नेतृत्वाने, ठीक आहे, नेतृत्वाबद्दल ते काही म्हणू शकतात, पण पक्षाने अन्याय केला हा पक्षावर अन्याय आहे, त्यांना शोभत नाही.
तुमचं मानसिकताच तयार झाली. तुम्ही सांगा की बाबा मला आता दुसरा पक्ष योग्य वाटतो म्हणून मी चाललो, परंतु जाताना नाचताईना अंगण प्रकार चाललेला आहे, ते असंच झालं आणि मग अजित पवारांनी माझ्या कारखान्याला बँकेला पैसेच नाही द्यायला सांगितले. मी कशाला सांगतो?
धनगर समाजाच्या आरक्षणाच्या मागणीला राष्ट्रवादीचा पाठिंबा असल्याची भूमिका राष्ट्रवादीचे अध्यक्ष शरद पवारांनी स्पष्ट केली आहे. राष्ट्रवादीचा तिसऱ्या सूचीला पाठिंबा नाही हेही शरद पवारांनी स्पष्ट केलं. बहुमत असलेल्या सरकारनं या संदर्भातला निर्णय घ्यावा, आमचा पाठिंबा असेल असंही त्यांनी यावेळी जाहीर केलं. याबाबतचं पत्र शरद पवारांनी पंतप्रधान नरेंद्र मोदींना लिहिलंय. जाती आणि जमातींच्या दुसऱ्या सूचीमध्येच आवश्यक ते बदल करण्यात यावे अशी मागणी पवारांनी या पत्रात. भाजपनं हा प्रस्ताव केंद्रात मंजूर करावा आणि त्याला पाठिंबा देऊ असंही पवार म्हणाले.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा तिसऱ्या सूचीला पाठिंबा नाही. जी सूची आहे त्याच्यामध्ये आदिवासींच्यासाठी ज्या सुविधा आहेत आदिवासींच्या क्रमांक एक द्या आणि क्रमांक दोन धनगर समाजाच्यासाठी ठेवा. आणि आदिवासींना ज्या सुविधा नोकरीमध्ये, आर्थिक, शिक्षणामध्ये, राजकीय आरक्षण हे महत्त्वाचं आहे. या ज्या आदिवासींना चारी मिळतात या चारी पहिल्या सूचीमध्ये दुसरा विभाग करून धनगरांना मिळाल्या पाहिजेत, ही राष्ट्रवादीची भूमिका आहे. केंद्रातल्या पार्लमेंटमध्ये.
पुढच्या बातमीकडे. महाराष्ट्र दौऱ्यावर असलेल्या